नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण नेहमी साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडी अशा अनेक प्रकारचे साबुदाण्याच्या रेसिपी करत असतो. तर आज आपण करणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याची भजी आणि त्याच्यासोबतच तोंडी लावण्यासाठी एक हिरवी चटणी. साबुदाणा बटाट्याची भजी करण्यासाठी इथे मी साधारण दोन ते तीन तास भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे मीडियम साईजमध्ये चिरलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी खिसूनसुद्धा बटाटा घेऊ शकता. भजीसाठी पुढीलप्रमाणे आपण साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. साबुदाण्याची भजी करण्यासाठी एका भांड्यामध्ये भिजवलेला साबुदाणा आहे तो टाकून घेऊया. पाहू शकता भिजवलेला साबुदाणा आहे तो पूर्ण सुटसुटीत आहे, चिकटलेला नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेला बटाटा आहे तो टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक चमच जिरे पावडर, एक चमच धणा पावडर, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर इथे चिरून घेतलेली मिरची, तुम्ही मिरची वाटूनसुद्धा घेऊ शकता, इथे मी चिरून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये दोन चमच तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ टाकण्याचं कारण असं की आपली भजी आहे ती एकदम कुरकुरीत झाली पाहिजे, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. त्यानंतर त्याचबरोबर दोन चमच आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, तर इथे चार चमच बेसन घेतलेलं आहे. बेसन टाकून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. मिश्रणामध्ये पाणी टाकताना थोडं कमी प्रमाणात टाकायचं आहे, कारण आपल्याला मिश्रण एकदम पातळसुद्धा नको आहे आणि एकदम घट्टसुद्धा नको आहे. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये सर्व मिश्रण एकत्र करून झालेलं आहे. आपण आज गॅसचा किंवा चुलीचा वापर करत नाही, तर स्टोव्हचा वापर करत आहोत. स्टोव्हचा वापर करण्याचं कारण असं की एक जुनी आठवण जागी करण्यासाठी. कोणी कोणी स्टोव्हवर जेवण बनवलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. स्टोव्हवर एक कढई ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेल्या मिश्रणाचे गोळे आहेत ते या तेलामध्ये सोडून देऊया. जसं आपण गोळा भजी करतो कांद्याची, त्याच पद्धतीमध्ये या साबुदाण्याची भजी आपण करत आहोत. पाहू शकता साबुदाणा आहे तो तेलामध्ये जरासुद्धा सुटलेला नाही आहे. अशा पद्धतीमध्ये साधारण पाच मिनिटं भजी तळून घ्यायची आहे.
पाहू शकता भजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तळून झालेली भजी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व भजी आहे ते आपण तळून घेऊया. साबुदाणा बटाट्याची भजी तयार करून झालेली आहे. आता आपण हिरवी चटणी करून घेऊया. हिरवी चटणी करण्यासाठी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेला आहे, खिसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याची मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेऊया. अशा पद्धतीमध्ये पेस्ट तयार करून झालेले आहे. स्टोव्हवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, राई आणि कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं हिरवं वाटण आहे ते या तेलामध्ये सोडून देऊया. साधारण दोन ते तीन मिनटं तेलामध्ये परतून देऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडी साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाहू शकता चटणीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. अशा पद्धतीमध्ये हिरवी चटणी तयार करून झालेली आहे. अशा प्रकारे साबुदाणा बटाट्याची भजी आणि हिरवी चटणी तयार करून झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.